धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज भ्रष्टाचाराविरोधात मोठी कारवाई करत नगररचना विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील तीन जणांना लाच प्रकरणात जाळ्यात ओढले आहे. यामध्ये नगररचना विभागाचे सहाय्यक नगर रचनाकार कल्पेश धनलाल चौरे वय अठ्ठावीस, सहाय्यक आरेखक किशोर भटाभोई वय त्रेचाळीस आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक दीपक आनंदा हतकर वय चाळीस या तिघांचा समावेश आहे. तक्रारदाराच्या कामासाठी या तिघांनी संगनमताने एकूण पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. आज एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कल्पेश चौरे यांनी तीस हजार रुपयांची लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली असता एसीबीच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडून गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदाराच्या वडिलांच्या नावावर असलेल्या दहा हजार चौरस मीटर शेत जमिनीचा औद्योगिक प्रयोजनार्थ बिनशेती ना ले आउट मंजूर करून देण्यासाठी ही लाच मागण्यात आली होती. या कामासाठी किशोर भोई यांनी स्वतःसाठी दहा हजार आणि कल्पेश चौरे यांच्यासाठी तीस हजार, तर महसूल सहाय्यक दीपक हतकर यांनी बिनशेती आदेश देण्यासाठी स्वतःसाठी दहा हजार रुपयांची मागणी केली होती. या प्रकरणाची पडताळणी केल्यानंतर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि सुनील दोगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे व त्यांच्या पथकाने हा यशस्वी सापळा रचला. या धडाकेबाज कारवाईमुळे धुळे जिल्ह्यातील शासकीय कार्यालयांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.